सोलापूरच्या धर्तीवर प्रथमच The potatowala या व्यवसायाचा शुभारंभ चिल्ड्रन पार्क, कर्णिकनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. The potatowala शाखेचे उद्घाटन प्रमुख पाहुणे आईसाहेब व पोलीस उपनिरीक्षक मनोज मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी मयूर येदूर, आकाश फुके, world record holder artist Vipul Mirajkar, युवा उद्योजक विकास गायकवाड, रील स्टार अजित पटेल, अभि गोलप, The potatowala शाखेचे मालक सूरज गादास व मान्यवरांची उपस्थिती होती. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. The potatowala शाखेच्या वाटचालीसाठी पोलीस उपनिरीक्षक मनोज मोरे साहेब यांनी मालक सूरज गादास यांना शुभेच्छा दिले, तर उपस्थित मान्यवर व मित्रपरिवारांकडून सूरज गादास यांना शुभेच्छा देण्यात आले.
बोलून जो नवीन बिझनेस चालू केलेला आहे आकाश आणि येदूर, बरोबर ना?
सूरज.
सूरज ब्रँच सावळी बिझनेस चालू केला आहे. चांगल्या प्रकारे उत्तर अजून पुढे जात राहा. बेस्ट विशेस माझ्यातर्फे. Thank you.
The potatowala शाखेत स्प्रिंग पोटॅटोमध्ये मिळणार spring potato chaat, chaat with cheese, peri peri, peri peri with cheese. मोमोजमध्ये मिळणार व्हेज सोया, कुरकुरे मोमोज, कुरकुरे चिजा मोमोज, पनीर मोमोज कुरकुरे, पनीर मोमोज स्टिंग, पनीर मोमोज फ्राय. फ्रेंच फ्राईजमध्ये French fries salted, fries chaat, chaat with चिजा, French fries peri peri, peri peri with cheese सर्व स्वादिष्ट व रुचकर आयटम मिळणार आहे. सोलापूरकरांनी एक वेळ The potatowala अवश्य भेट द्या, असे आवाहन मालक सूरज गादास यांनी केले आहे. याप्रसंगी गादास परिवारातील सर्व सदस्य व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन दरम्यान The पोटॅटोवालाचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती.